Induction rural. नमस्कार, HealthGuruIICARE मध्ये आपलं स्वागत आहे. मागील भागात आपण श्वसन संस्थेबद्दल माहिती घेतली. आज आपण आपल्या शरीरातील एक अत्यंत गतिशील संस्थेबद्दल जाणून घेणार आहोत, रक्ताभिसरण संस्था. आपले रक्त एका क्षणासाठीही थांबत नाही, ते सतत आपल्या संपूर्ण शरीरात फिरत असतं. चला तर मग हे रक्त कसं फिरतं आणि कोण त्याला मदत करतं हे अगदी सोप्या भाषेत समजून घेऊयात. रक्ताभिसरण संस्थेची ओळख. रक्ताभिसरण संस्थेचा मुख्य भाग म्हणजे आपले हृदय. हे आपल्या छातीच्या मध्यभागी थोडेसे डाव्या बाजूला असतं. हृदय एका शक्तिशाली पंपासारखे काम करते. या पंपाला जोडलेल्या अनेक नळ्या असतात, ज्यांना आपण रक्तवाहिन्या म्हणतो. आणि या रक्तवाहिन्यांचे दोन मुख्य प्रकार आहेत, धमन्या आणि रोहिणी म्हणजेच नीला. आता जाणून घेऊयात हृदयाचे कार्य आणि रक्त कसं फिरतं. आपले हृदय सतत आकुंचन आणि पसरण पावते. या हालचालीमुळेच रक्त रक्तवाहिन्यांमध्ये ढकलले जाते आणि संपूर्ण शरीरात फिरते. धमन्या या ऑक्सिजन असलेले स्वच्छ रक्त हृदयाकडून शरीराच्या प्रत्येक अवयवांपर्यंत पोहोचवतात आणि रोहिणी म्हणजेच नीला या शरीरातील वापरलेले कार्बन डायऑक्साईड असलेले अशुद्ध रक्त परत हृदयाकडे घेऊन येतात, जेणेकरून ते पुन्हा फुफ्फुसांमध्ये शुद्ध होऊ शकेल. हे चक्र अविरतपणे चालू असतं. आता जाणून घेऊयात रक्ताभिसरण संस्थेचे महत्त्व. रक्ताभिसरण संस्था आपल्या शरीरासाठी खूप महत्त्वाची आहे. याच संस्थेमुळे आपल्या प्रत्येक पेशीला ऑक्सिजन आणि अन्नातील पोषक तत्वे मिळतात. तसेच शरीरातील नको असलेले पदार्थ आणि कार्बन डायऑक्साईड बाहेर काढायलाही रक्ताभिसरण संस्था मदत करते. आता जाणून घेऊयात हृदयाच्या आरोग्याची काळजी कशी घ्यायची. आपले हृदय दिवस रात्र काम करतं, त्यामुळं त्याची काळजी घेणं खूप आवश्यक आहे, नाही का? यासाठी आपण संतुलित आणि पौष्टिक आहार घेतला पाहिजे. आहारात तेलकट आणि जंक फूड टाळावं. नियमित व्यायाम करणं हृदयासाठी खूप फायदेशीर आहे. तसेच जर कुणाला छातीत दुखणे किंवा धाप लागणे यासारखा त्रास होत असेल तर त्वरित डॉक्टरांचा सल्ला द्यायला हवा. आपले हृदय आणि रक्तवाहिन्या आपल्या शरीरासाठी जीवनवाहिनी आहेत. यांची काळजी घेणं आपल्या हातात आहे. पुढील भागात आपण आपल्या शरीरावर नियंत्रण ठेवणारी संस्था म्हणजेच मज्जासंस्थेबद्दल माहिती घेणार आहोत. व्हिडिओला लाईक करा आणि HealthGuruIICAREला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला पुढील माहिती मिळत राहील. धन्यवाद.